नमस्कार जी सर्वांना. कसं काय चाललं आपलं? आमचं आता आहे ठीकच म्हणलं. असं कसं आहे आता आपलं? कसं आहे आता भावा बहिणीनो? मी रानामध्ये आलतो, आहो खाण्यासाठी आलो होतो. आता लागलो जेवाले. हे बघा, लागलो जेवाले आता मस्तपैकी. हे बघा, पोळी आहे, वांग्याची भाजी आहे आणि तिकडं आता आहोत आणता. आता कसं आहे भावांनो, तुम्हाला माहीतच आहे, परवा मला काय झालं होतं, किडनीवर प्रॉब्लेम आला होता मोहा. किडनीवर आला होता प्रॉब्लेम आणि लिव्हरवर प्रॉब्लेम आला होता. आता हे जेवून घ्यायचं कसं तरी. हे आता आपलं हाव धावून द्या म्हटलं. हे बघा, तिकडं बैल आहे, आऊत उभा आहे. आता मस्तपैकी आनंदाने जेवण चालू आहे आपलं. जेवण झालं का मग आपल्या औषध प्यायचं आहे. औषध प्यायचं आहे. झालं का जेवण, पेतो मग औषध. म्हणजे बापू पुन्हा आता गेला घराकडं. बापूने फक्त एकच आणलं औषध. हे बघा, दोन दोन गोळ्या आहे, म्हणजे दोन गोळ्या खायच्या असते तीन टाईम, तीन तीन टाईम, एकूण सहा गोळ्या. आणि हे औषध तीन तीन झाकणं प्यायचं असते. आता आपण स्वतः आयुर्वेद तज्ज्ञ आहोत, त्यामुळे आपल्याला सर्व औषधी माहीत आहे. कोणत्या बिमारीला कोणती औषधी प्यायची, खायची, सर्व माहीत आहे. एक डब्बा संपला, त्यामुळे आपला काही वाद नाही आता. आयुर्वेदचा मित्रांनो एवढा फायदा आहे जीवनामध्ये, भयानक फायदा आणि ॲलोपॅथीपेक्षा. फक्त आयुर्वेदाचा फायदा व्हायला थोडा वेळ लागते, महिना लागते कमीत कमी. चांगल्यात चांगले उपाय आपल्यापाशी आहे. मूळव्याध असो, अल्सर असो, पोट साफ करणे असो, कोणती बिमारी आहे तुमची, आपल्यापाशी उपाय आहे. जेवता तर मस्तपैकी. हात दुखू दुखू येत आहे आता, फोन असा हातात पकडून असल्यामुळे. आता बापू कवा येते का दिसत नाही, येईन आता. बैल तर बैल असा आहे, पराठे खाली पाहिजे बघा. अरे बैला, हट, खाऊ नका. भावाला जेवता जेवता या लागलं. जेव तसंच उघडं ठेवून आहे त्याचं, कोणतं काही धसत नाही का त्याच्या जेवणामध्ये. उंदरं फुंदरं आहे ते वाघ बा पराठे मोडले. पा किती पराठे खाल्ले या बैलानं. पा पा कसे बैला का म्हणा. पा आता किती पराठे खाऊन टाकले बैलानं. पा, जाळी आहे तरी पराठे खाल्ले. या हरामी या बैलच तसा आहे तो. हे पराठे मोडून टाकले ह्या बैलानं. तिकडं पराठे लई मोडले. मग हे आता मोडले पराठे. का म्हणा आता बैल बैल तर बैल एवढे त्रास देते का, खूपच त्रास देते. हो ना, थोड्या तिकडं बैला खूप हरामी बैला या. तू इंचा पराठा खाऊ खाऊ टाकले ना ना. एक पराठे किती मोलाचे आहे, किती खर्च लागत या पराठ्याले. हे बघा, बायानं जवळ जवळ पट्टीपले अशा उपडी उपडी फेकत आहो पराठे मी. पाहून घ्या. मग आता उपाय नाही.
यावर्षी आपल्या पराठे कमी हेच कमतरता आहे. 1.5 फुटा 2 फुटा झाल्या पराठे उपडून फेकतात, त्यामुळे पुन्हा अंतर वाढत आहे आपलं. तर बापू आता अरे पुन्हा लागला खाली बैलच्या बैल. आता या बैल असा आहे, दिमाग खराब करून टाकला या बैलाले. काहीतरी आता पान लावावं लागते. भावा बहिणींनो, हे बघा, आता याले पान लावलं पहा. आता हे बघा, याले झाडाचं पान लावावं लागलं असं, नाही तर या किती पराठे खाल्ले असते यानं जेवेपर्यंत. जातो आता जेवायला. आता आता हात झाला आपला खराब खराब. आता आपल्याला हाते धुवून टाका लागते. हे पहा, या दाट पराठे. आता हे पराठे अशी उपडून टाकायची, पाहून घ्या, अशी उपडून टाकली. बापू का येते का औषध घेऊन? म्हणजे जेवण झालं का मला पुन्हा औषधी खायची आहे ना. लई पराठे माझे उपडायचे आहे भावांना. आता भक्कम पराठे उपडायचे. हे बघा, इथे जवळजवळ कोणत्या पराठे पाहिजे सांगा मग. का म्हणा कोणाला आता जवळ एवढं टिपून टाकले पराठे. मग बापलेले ठिकाणी पराठे टिपून टाकले काटकटन. जे तर बापूने ते टिपून नको म्हणलं, पण टिपूनच टाकल्या. आता मला कोणाला का. हा, आता अशी आता गोष्ट होऊन बसली. आता जेवता जेवता हे असं जेव उघडं ठेवलं आणि तिकडे गेलो मी बैलाकडे. आता उपाय राहत नाही आता आम्हाला. आता हात धुतो, जेवतो पुन्हा. आता आता धुतला हात, पुन्हा जेवतो आता. पण थोडा बैलाचं तसंच दिसतंय पुन्हा नसा. रे वा, हो बैल तसाच दिसतंय पुन्हा. खाते का काका पुन्हा कुठं पानच खाते का? <laughs> लावले कुठं पान खाते का? बैलाची काही काही अशा सवय, चुकीच्या सवय येतात बैलाच्या. आता उपाय नाही आता. आता सहन करावं लागते जीवनामध्ये. आता करायचं का आता जीवनामध्ये? आलिया भोगाशी असावे सादर. आता काही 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 ना काही चालते आता प्रॉब्लेम जीवनामध्ये. तर आता बापूही कवा येते का आता? येता वाटते बापू त्या निंबाच्या झाडापुढी येत आहे बापू आमचा, येते आता. भावांनो, जेवण तर वाचच आहे. हे बघा, उघडं ठेवून म्हणजे पुन्हा त्याची पाळी आली. तो बैल एवढा खतरनाक आहे तो. बघा तिकडे बापू येत आहे. एवढा हरामी बैल आहे सापडला का गुण दुनियाचा हरामी ना. पराठ्या मोडून टाकल्या, उपडून टाकल्या, लात देऊ दे खराब केल्या पराठे. पा पहिलं आमची पराठी कडक कडक येऊन आहे. आणि का म्हणा या बैलाला आता. बापू या जवळ या इकडं. हे पाय बैल, मी जेवता जेव देत नाही मला बैल या. पाय कसा मांगा आला बैल. काय गरज असं मागा याची? काही काही बैल एवढे हरामी जाते आणि काही काही बैल भयानक चांगली जाते. आमच्या नशिबात एक ढवळा होता बैल, एकदम हुशार होता बैल. ह्या बैल हुशार नाही, जे हुशारी पता नाही, पण ठो बैल आमचा खिल्लारी होता बैल, हुशारी एकदम हुशार होता बैल. पण तसा बैल मला आयुष्यात नाही सापडला. या खतरनाक बैल आहे. बघ किती पराठे मोडले आणि खाल्ल्या पाय. हां, मोडल्या पराठे. याला इकडे बडा बैल आहे ते. हां, हरमी बैल आहे. आणलं बाबा औषधी आणलं ना. आता येतं थांबून जा बैल पैसे तू त्याला तसंच पकडून जा का. तो तो बैल लाता मारून मारून पळायला मोडताय. आता मी जेवतो पा, पकडून जा बाबू. आता पुंजरे फेकायसाठी काहीच नाही आणलं का? मास म्हणलं पुन्हा आता आहोत हानान कसं मग आहोत. कालचे पुंजाने आहे फेकायचं तिकडं.
भावानो, काल आमचं निंदन चालू होतं. दोन तीन बाया सापडल्या. परवा ज्या बाया येतो म्हणल्या त्या बायाने चाट मारली, त्या बाया नाही आल्या. पण दुसऱ्या बाया आल्या तर निंदणं चालू आहे आमचं. परवा तर भावाचा देव देव आहे, त्यामुळे आज सुमित्रा घरीच आहे, कोणीच नाही बाया आल्या. घरापासच्या त्या बाया पुन्हा त्या देव देव करायसाठी त्या बाया जाणार आहे. तर आता सुट्टीच आहे बायाले. आता मी एकटा आलो आता रानामध्ये आणि लागलो आता जेवायला. आता जेवण झालं का औषधी पेतो, मग आपलं आऊत हाणतो. आता काही भावानं भूक मोडली पहा आता. का किती वेळ झालं उठणं, जेवता जेवता उठणं. आता जेवता वाटत नाही पा, भूक मोडली आता. मी घेतो आता आत रायतं आणलं, रायतं नाही जमत त्या किडनीचा बिकार, पण बड बाईनं रायतं पाठवलं पा, नाही जमत येतो. याच्यामध्ये हे रायतं ना मीठ, बक्क मीठ राहते, रायतं पाठवलं. <laughs> काय म्हणा आता, नको पाठवलं म्हणलं. जेवण आटपतो. जेवण झालं का मग म्हणले पटकन आऊत हाणायचं आहे, आऊत महत्त्वाचा आहे पाण्या पावसाचं. मग नाही तर आपल्याला वल्ल डबा लागते, वल्ल वल्ल डबा लागते. मग कोट्याने डबते मला वल्ल डबराला लावते. हे म्हणजे चांगली संधी सापडली, चांगल्या उघडीच्या मध्ये डबराला भेटताय, नाही तर वल्ल वल्ल म्हणजे डबरा लागते. गेल्या वर्षी तसंच, यावर्षी तसंच. पण हे या वर्षीतला फक्त हा एक चांगला दिवस आज भेटला मला. बघा मस्त निसर्गाच्या सानिध्यात ज्वारी मस्त फुलली आहे तिकडं. आणि हे बघा इकडं चाललो, वावरामध्ये चाललो आऊत हाणासाठी. भावा बहिणींनो, धरलं मी आऊत. हे बघा बैल जुतले, धरलं आऊत, हाणतो आता दिवसभर. आता जे होईन ते आता. हे आमची कपाशी अशा प्रकारे आहे, चांगली बनवली आमची कपाशी कष्ट करून. देवा फेवाच्या काही मागं नाही लागलो आपण. गणेश देवाच्या मागं लागून तिकडे गेली पराठी नाव खराब केली. नुसता गचाळा होऊन आहे त्या गण्याच्या पराठीमध्ये, नुसता गचाळा होऊन आहे. पण आपलं तसं नाही, देव कोणाचं भलं करते. मी मो आयुष्य फुकट गेलं देवाच्या मागं लागून, म्हणून मी आता देव सोडला. मी आता काय फायदाच नाही.